नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण कथा ऐकणार आहोत सुटका. या कथेच्या लेखिका आहेत विद्या कुंभार आणि सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. ती बसची वाट पाहत थांबली होती, पण बस अजून आली नव्हती, म्हणून ती सतत अखंडपणे तिच्या घड्याळाकडे पाहत होती. रात्रीचे साधारणतः आठ वाजले होते. गावासाठी बसची वारंवारता सतत नव्हती. तिच्या शेजारी चाळीशी आणि पन्नाशीतल्या वयाच्या दोन बायका बसल्या होत्या आणि त्याही बा वाट पाहत होत्या. दोन तीन दिवसांनी त्या मुलीला जाग आली. ती एका बंद खोलीत होती. ती जागा अनोळखी असल्याने तिला धक्काच बसला आणि ती बसची वाट पाहत असल्याने तिला आठवले तेव्हा तिला कळले की ती जागा खूप गोंगाट करणारी आहे आणि काही वेळाने तिला दरवाजा उघडण्याचा आवाज आला. एक महिला आली होती. तिने तिच्यासाठी जेवणाचे ताट आणले. ती महिला मध्यम वयाची होती आणि तिचा चेहरा खूप मेकअपने झाकलेला होता. तिने जेवणाचे ताट ठेवले आणि मग तिने खोली सोडली. भूतकाळ. बावीस वर्षाची, गव्हाळ वर्ण, शरीराने सडपातळ, सुंदर मुलगी. पदवीनंतर तिचे लग्न ठरले होते. ती तिच्या महाविद्यालयीन मैत्रिणीला भेटण्यासाठी जात होती. घरी परत असताना तिचे अपहरण झाले. ती मुलगी होती लक्ष्मी. सध्या लक्ष्मी खूप गोंधळलेली आणि तिला त्या अनोळखी बाईसोबत अज्ञात ठिकाणी पाहून तिचं डोकंच फिरलं. तिच्या मनात खूप प्रश्न चालू होते. त्या बाईला काही विचारण्याआधीच ती खोलीतून निघून गेली. विचार केल्यावर तिला समजले की तिचे अपहरण झाले आहे. ती रडायला लागली, थकली आणि मग झोपली. दुसऱ्या दिवशी काही संवाद ऐकून ती जागी झाली. एक व्यक्ती, आपण तिला दुसऱ्याला कधी विकणार आहोत? दुसरी व्यक्ती, तीन दिवसानंतर आपण तिला त्या पार्टीत विकू. एक महिला, ती तरुण एक कुमारिका असल्याने आपल्याला त्यांच्याकडून चांगली रक्कम मिळाली पाहिजे. दोन्ही व्यक्ती, अर्थात ती मुलगी सुंदर आहे आणि तिला इथे आणण्यासाठी आम्ही खूप मेहनत घेतली आहे. लक्ष्मी घाबरली. तिला समजले की ती धोकादायक ठिकाणी आली आहे. ती खोलीतून बाहेर पडावी म्हणून खोलीकडे पाहू लागली, पण दुर्दैवाने त्या खोलीला दरवाजा सोडून बाहेर जाण्यासाठी दुसरी जागा नव्हती. ती पुन्हा घाबरली आणि पुन्हा रडायला लागली. तिने काही खाल्ले किंवा पिले नाही, त्यामुळे तिला अशक्तपणा जाणवला. तिला स्वतःला असह्य वाटले आणि तिला तिच्या खोलीच्या बाहेर जायचे होते, कारण जर ती त्या वाईट जागी अडकली असती मग ती बाई लक्ष्मीला इतरांना पैशासाठी विकेल असा विचार ती करू लागली. तिच्या शरीराला इतरांचा स्पर्श होण्याऐवजी मरणे पसंत करेल ती. ती असा विचार करत होती.
तिला तिच्या आई-वडिलांची आठवण येत होती. दुपारी ती बाई पुन्हा जेवण घेऊन आली आणि लक्ष्मीने तिच्याशी बोलण्याचं ठरवलं. लक्ष्मी, तुम्ही माझं अपहरण का केलं आहे? हे ठिकाण कोणतं आहे? मी कुठे आहे? त्या बाईने तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि म्हणाली, खाना दिया है, चुपचाप से खा लो, मुझे ज़्यादा कुछ पूछने का नहीं. तिच्या बोलण्यावरून तिला समजलं की आपण महाराष्ट्राच्या बाहेर आलो आहोत. लक्ष्मी, बिलकुल नाही, मला सांगा पहिले तरच मी खाईल. ती बाई, तुझे यहाँ बेचने के लिए लाया है, अभी समझा ना, अभी खाना खा ले, अभी तो तेरी तबीयत खराब होगी और मुझे सज़ा मिलेगी. मुझे यहाँ नहीं रहना, मेरे घर वापस जाना है. लक्ष्मी रडायला लागली. ती बाई, अब यही तेरा नसीब है और तुझे यही रहना होगा. लक्ष्मी, मैंने तुम लोगों का क्या बिगाड़ा है, क्यों कर रहे हो तुम मेरे साथ ऐसा? ती बाई, देख खाना खा ले चुपचाप से और कुछ मत पूछ, अगर तुमने और कुछ किया तो तुझे तकलीफ होगी और ये लोग तुझे बहुत तकलीफ देंगे. लक्ष्मी, नहीं, मुझे नहीं खाना है कुछ भी, लेके जाओ ये खाना यहाँ से. कैसे यह नहीं खाती मैं देखती हूँ, और तू इसको क्या समझा रही है? मागून एका बाईचा आवाज आला. ती तिथली मुख्य असते. तिचे नाव मेनकाबाई असतं. दिसायला मध्यम वयाची, डोळ्यात राग आणि खूप कडक असते. तिने लक्ष्मी आणि त्या बाईचं बोलणं ऐकलेलं असतं. ती रागात येऊन पुढे लक्ष्मीचा चेहरा धरून जबरदस्ती तिला अक्षरशः कोंबतेच. लक्ष्मी कितीही प्रतिकार करत होती तरी तिला जबरदस्तीने खायला भरवते. लक्ष्मीला ते जेवण जेवताना जीवावर येत होतं, तरी पण तिला भीत भीत ती खाते. मेनकाबाई, देख लड़की, चुपचाप से हम जो बोल रहे हैं वही करने का, ज़्यादा जबान चलाई या सुना नहीं तो तेरे को जिंदा नहीं छोड़ेंगे. हमें तुझे बेचना है तो चुपचाप से ये बोल रहे हैं वैसा मान ले तो तू जिंदा भी रहेगी. मुझे यहाँ नहीं रहना, तुम लोग क्यों ऐसा कर रहे हो मेरे साथ, जाने दो मुझे. ती रागाने बोलली. मेनकाबाई तिला एक कानाखाली मारून, चुप, एकदम से चुप, हमें पैसे मिलने वाले हैं और तुझे कैसे छोड़ सकते हैं, अभी तू यहाँ से कहीं नहीं जा सकती, तो तुझे ये चिल्लाना और रोना बंद कर दे. असं बोलून दोघीही लक्ष्मीला परत त्या खोलीत एकटं सोडून बाहेर जातात. लक्ष्मी पुन्हा आपल्या नशिबाला कोसत त्या दरवाजाला पाहत असते. तिच्या गालाला जोरात मारलेलं, त्यामुळे तिला दुखत असतं. ती गालाला हात लावून कितीतरी उशी उशीर मला इथे राहायचं नाही म्हणून ओरडत असते आणि आक्रोश करत असते. तिला माहिती नसतं की तिचा आवाज दरवाजाच्या बाहेर जातोय की नाही, पण तरीही ती प्रयत्न करीत असते ही काही की काही होतंय का. अखेरीस थकून ती भिंतीला टेकून बसते.
इकडे महाराष्ट्रामध्ये लक्ष्मीचे आई-वडील खूप चिंतेत असतात. तीन चार दिवस झाले होते त्यांची मुलगी गायब झाली होती. तरीही तिच्याबद्दल काहीही सापडले नाही. लक्ष्मीच्या कुटुंबात तिचे आई-वडील आणि एक लहान भाऊ असे होते. ते इतके श्रीमंत नव्हते आणि इतके गरीबही नव्हते. संपूर्ण गावात लक्ष्मी बेपत्ता झाल्याची बातमी पसरली होती. ती सगळीकडे चर्चेचा विषय बनली होती. एक बाईने, तिचे लग्न ठरल्यानंतर तिच्या पालकांनी तिला घराबाहेर का पाठवायचे? दुसरी बाई, मला वाटतं घरातून ती पळून गेली असेल. कदाचित तिचे लफडं होतं म्हणून. तिसरी बाई, म्हणूनच आम्ही आमच्या मुलीला बाहेर एकटी पाठवून देत नाही. नाहीतर हे असं होतं मग. चौथी बाई, पण लक्ष्मी चांगली मुलगी आहे. तिने कधी चुकीच्या गोष्टी केल्या नाहीत. मला वाटते तिचे हरवण्याचे आणखीन काहीतरी दुसरेच कारण आहे. इतर स्त्रिया तिच्याकडे विचित्र नजरेने पाहत होत्या. मग ते त्यांचं काम करू लागले. ते म्हणजे विहिरीतून पाणी घागरमध्ये भरणे. लक्ष्मीचे आई-वडील एका मोठ्या घरात गेले. ते म्हणजे पाटलांचं घर. पाटील त्या गावचे अतिशय प्रतिष्ठित आणि प्रसिद्धी व्यक्ती होते. गावकऱ्यांना कोणतीही अडचण आल्यास ते नेहमी मदत करत असत. लक्ष्मीचे वडील आबासाहेब, आमची लक्ष्मी चार दिवस झाले कुठे गेली माहिती नाही. खूप शोधलं, पोलिसात पण तक्रार केली, पण काही उपयोग झाला नाही. आता तुम्हीच काय ती मदत कराल आम्हाला. त्यांनी भरलेल्या डोळ्यांनी सांगितलं. पाटील, आम्हाला बी समजलं नाही की पोरगी कशी काय गायब झाली. लक्ष्मीची आई, कुठे असेल पोरगी, काय झालं असेल तिच्या संगट? मुलीच्या काळजीने ती रडू लागली. पाटील, ताई रडू नकोस, आपण तिला शोधून काढू. धीर सोडू नका. फकस्त कुठून तरी तिचं आपल्याला कुठे आहे हे समजायला पाहिजे. मग आपण तिला शोधून काढू. लक्ष्मी लक्ष्मीचे वडील, तेच पोलीस पण बोलले, म्हणून तिचा तपास थांबलाय, त्यांनी खिन्नपणे सांगितलं. लक्ष्मीचे वडील म्हणजे वसंत फुले आणि आई सविता फुले. त्यांना पहिली मुलगी झाली आणि आनंदाने त्यांच्या घरी लक्ष्मी आली म्हणून त्यांच्या मुलीचं नाव लक्ष्मी असे ठेवले. लक्ष्मी स्वभावाने शांत, मनमिळाऊ, सर्वांना मदत करणारी आणि सर्व गावाची लाडकी. पण इतर मुलींच्या तुलनेत अधिक शिकलेली होती. सर्व कौतुक करायचे म्हणून काही गावातल्या बायकांना ते आवडायचं नाही. त्यात तिचं लग्न पण मोठ्या घराण्यात जमलं होतं. तिच्या होणाऱ्या सासऱ्यांना पण ती गायब झालेली माहिती पडलं. ती लोक पण तिच्या वडिलांना भेटायसाठी आले. तिचे होणारे सासरे, एवढ्या रात्री तुमची मुलगी बाहेर काय करायला गेलेली? तिचे वडील, ती तिच्या मैत्रिणीला भेटायला गेली होती, पण तिला कदाचित बस मिळाली नाही, मिळू शकली नाही, त्यांनी मान खाली घालून सांगितले. तिची होणारी सासू, नक्की मैत्रिणीला की मित्राला भेटायला गेली होती? तुम्ही जाऊच कसं दिलं? तिचं लग्न ठरलं हे माहिती नाही का?
तिची आई, माहीत आहे, पण आमची मुलगी तशी नाही. आमचा तिच्यावर विश्वास आहे. तिची होणारी सासू, वाह, एकतर मुलगी पळून गेली आणि वर असंच तुमचं बोलणं. काही लाज वाटत नाही का तुम्हाला? तिचे वडील, आमची मुलगी काही पळून गेली नाही. तिच्यावर चांगले संस्कार केले आहेत. तिचे होणारे सासरे, ते दिसलंच. तुम्ही तोंडाला येईल ते पण बोलू नका. माझ्या मुलीने काही चुकीचं केलेलं नाहीये. उगाच काही पण बोलू नका. तिच्या आईने रागाने म्हटली त्यांना. तिची होणारी सासू, बस, खूप ऐकून घेतलं. तुम्हाला ही सोयरीक नको. हे लग्न आम्ही मोडत आहोत. आम असली मुलगी आमच्या घरची सून होण्याच्या लायकीची नाहीये. तिचे वडील, हेच बोलायला इथं आलात ना तुम्ही? ठीक आहे, आम्हाला पण आमची मुलगी असल्या घरात द्यायची नाहीये. या आता तुम्ही. तिचे होणारे सासरे, बघूया असल्या मुलीशी कोण लग्न करतं. हसत हसत निघून जातात. लक्ष्मीची आई, बरं झालं ह्या माणसांचा रंग आपल्याला अगोदरच समजला, नाहीतर आपली पोरगी कशी राहिली असती ह्या माणसांसोबत. देवा, माझी पोरगी जिथं असेल तिथं सुखरूप ठेव आणि लवकरात लवकर तिला आमच्याकडे येण्याचा मार्ग दाखव. लक्ष्मीचे अपहरण करून दिल्लीत नेलेले असते. लक्ष्मीला ज्या माणसांना विकायचे असते ती माणसे मेनकाबाईंना भेटायला आलेली असतात. एक व्यक्ती, जिस लड़की के लिए हम लोग पैसा दे रहे हैं उसको हमें देखना है. मेनकाबाई, नहीं, तुम लोग नहीं देख सकते. एक तो वो लड़की सुनने वालों में से नहीं है, ऊपर से कुछ लफड़ा हुआ तो समस्या आ जाएगी. दूसरी व्यक्ति, इसको देखे बिना हम लोग कैसे मान ले कि वो लड़की हमारे बॉस को जैसा चाहिए वैसा है क्या? नहीं तो हम ये सौदा नहीं कर सकते. मेनकाबाई विचार करते आणि बोलते, ठीक है, पर दूर से देखना. त्या दोन्ही व्यक्ती, हाँ, और हम लोगों के साथ कोई भी धोखा नहीं होना चाहिए, नहीं तो पता है इसका इल्ज़ाम क्या हो सकता है. मेनकाबाई फक्त मान हलवते. मेनकाबाई ती दोन माणसे लक्ष्मीच्या खोलीत येतात. लक्ष्मी बसून राहिलेली असते. अचानक दार उघडल्यामुळे ती समोर बघते. ते दोन व्यक्ती तिला पाहून बघतच राहतात. लक्ष्मीला तर त्यांना पाहून भीतीच वाटते आणि ते दोघं गुंड असतात. हे भयानक दिसत असतात. त्यामुळे लक्ष्मी घाबरून तिचं शरीर चोरून घेते. मेनकाबाई, डरने का नहीं, कुछ नहीं करेंगे अभी ये तेरे साथ. ती एकदा मेनकाबाई आणि त्या दोघांकडे एकदा पाहते. ते दोघेही जणू एखादा सोन्याचा खजिना बघितल्यासारखे तिच्याकडे पाहत असतात. मेनकाबाई, हो गया ना देख के, चलो अभी, असं बोलून त्यांना खोलीच्या बाहेर काढते आणि खोलीला टाळा लावून बंद करते. लक्ष्मीला वाटते ही लोकं नक्कीच काहीतरी तिच्यासोबत करणार आहेत, म्हणून ती तर भीतीने कापत असते. बाहेर आल्यानंतर त्यातला एक माणूस, मेनकाबाई, ये लड़की तो हीरा है, हमारे बॉस को जैसा पसंद है वैसी ही है. मेनकाबाई, फिर क्या, अरे उसे हमने कैसे लाया है हमें ही पता है. दूर से लाए हैं उसे, वो भी कुमारी है, इसीलिए तो दस लाख मांगे हैं मैंने. एक व्यक्ति, हाँ तो दो तीन दिन के बाद हम उसे लेके जाएंगे. इसको अच्छे से रखो क्योंकि बीमार नहीं पड़नी चाहिए.
और इसको हाथ भी नहीं लगाना, नहीं तो ये सौदा नहीं हो सकता. मेनकाबाई, हाँ पता है हमको, ये सब बताने की ज़रूरत नहीं. अभी जाओ यहाँ से, दो तीन दिन के बाद आना इसे लेने के लिए और पैसों के साथ. ते दोघे तिथून निघून जातात. इकडे लक्ष्मी हरवल्यापासून तिच्या घरी दुःखाचं वातावरण असतं. तिच्या भावाला पण सगळे चिडवत असतात की त्याची बहीण पळून गेली म्हणून तो शाळेमध्ये जात नाही. लक्ष्मी कुठे गेली हे कोडं न तिच्या घरच्यांना सुटत असतं ना पोलिसांना. त्यात केव्हाही दिवसा रात्री अपरात्री एखादी तरुणीचं मृत शरीर किंवा अपघात झाला असेल तर लक्ष्मीच्या वडिलांना ओळख पटवण्यासाठी जात जावं लागत असं. प्रत्येक वेळी जाताना त्यांच्या अंगावर काटा यायचा की तो देह आपल्या मुलीचा नसावा म्हणून ते देवाकडे प्रार्थना करत होते. दुसरीकडे तिच्या आईने देव पाण्यात ठेवले होते आणि तिच्या आईने नवस पण केला होता, ती भेटली की पूजा घालीन, गावजेवण घालेल. लक्ष्मी तिथे बाह तिथून बाहेर पडण्याचा खूप विचार करत होती, नाहीतर तिने जीव द्यायचा असा विचार केलेला असतो. तिला अंदाज आलेला होता की ती रेड लाईट एरियामध्ये आहे, पण नेमकं कुठे हे तिला माहिती नसतं. विचार करून करूनच तिचं डोकं दुखत असतं. बाहेर दरवाजा काही वेळाने परत उघडतो. तिच्यासाठी जेवण आणलेलं असतं. तिला जेवण आणून देणारी बाई म्हणजे राणी असते. ती तिच्यासमोर एक ताट ठेवते. लक्ष्मी म्हणते, मला इथे राहायचं नाही आहे, कृपया माझी मदत करा इथून सुटण्यासाठी. राणीला जास्त मराठी समजत नसते. ती तिच्याकडे पाहते आणि बोलते, देख मुझे तेरी भाषा समझ में नहीं आती. लक्ष्मी, मुझे यहाँ नहीं रहना, मुझे यहाँ से बाहर निकालने में मदद करो. रानी, कौन मैं? नहीं कर सकती, मुझे मेरी जान प्यारी है. तुम चुपचाप से खाना खाओ, नहीं तो मेनका बाई मुझे खाना नहीं देगी. लक्ष्मी, तुम लोगों को कुछ नहीं लगता क्या? मुझे ऐसे उठाने उठा के लाए हो. अभी मेरे साथ कुछ बुरा होने से अच्छा मैं मर ही जाती हूँ. मार ही डालो. तुम लोग इंसान नहीं जानवर हो. तुम लोगों को कोई भावना है क्या नहीं? पैसे के लिए इतना गिरोगे? अपनी बेटियों के साथ भी ऐसा ही करते हो क्या? रानी, हम लोगों का काम ही ऐसा है. बेटी, बहन ये सब रिश्ते हम लोगों के लिए नहीं है. असं बोलत असताना तिच्या डोळ्यातून अश्रू आले. राणी, मुझे तुम लोगों की मजबूरी नहीं जाननी. तुम लोग जो कर रहे हैं वो अच्छा नहीं है. मेरा परिवार है, मेरी शादी होने वाली है, मेरे घर में सब परेशान हो रहे होंगे. तुम लोगों की वजह से मैं मुसीबत में हूँ. ती सतत रडत असते. देख, यह तेरा नसीब है, अब कुछ नहीं कर सकते. तू जितना जल्दी इसको अपना लेगी उतना ही तेरे लिए अच्छा होगा. अभी ये खाना खा ले. असे सांगून तिने खोली सोडली. दुसऱ्या दिवशी लक्ष्मी दुपारचे जेवण जेवते आणि तिथून बाहेर कसं पडायचं म्हणून विचार करत असते. तिला विचार करून करून तिचं डोकं दुखत असतं. तशीच ती झोपते, पण तिला संध्याकाळी खूप प्रयत्न करून पण तिला उठता येत नाही आणि ती बेशुद्ध पडते. मेनकाबाई आणि राणी तणावामध्ये येतात आणि मग ते एका डॉक्टरला बोलावतात, कारण तिला बाहेर घेऊन जाणे म्हणजे धोका होता. उगाच ती शुद्धीवर आल्यावर हॉस्पिटलमध्ये तिने गोंधळ घातला म्हणजे अजून काहीतरी समस्या आली असती.
तेथे एक डॉक्टर येतो. तो तिला तपासतो आणि ताण असल्याने तिला चक्कर आली आहे असे सांगतो. ती शुद्धीवर येते. डॉक्टर समोर असतो. राणी आणि मेनकाबाई काही काम करत असतात म्हणून तिथे नसतात त्या. डॉक्टर आणि लक्ष्मी दोघेच खोलीत असतात. लक्ष्मी त्याला पाहते आणि बोलते, कृपया मला मदत करा, मला इथून बाहेर काढा, या लोकांनी माझं अपहरण केलं आहे. सुदैवाने तो डॉक्टर पण मराठीच असतो. त्याला पण पाहून खूप वाईट वाटत असतं. पण तो तिला बोलतो की मला माफ करा, मी तुम्हाला मदत करू शकणार नाही. हे लोक खूप धोकादायक आहे आणि जर तुम्हाला मी मदत केली तर ते माझा जीव घेऊ शकतात. तुम्ही अतिशय खतरनाक ठिकाणी आला आहात. या ठिकाणाहून कोणीही परत जाऊ शकत नाही. कृपया मला मदत करा. माझे कुटुंब माझ्या येण्याची वाट पाहत असेल. मी चांगल्या घरातून आली आहे. मला या ठिकाणी माझे आयुष्य उद्ध्वस्त करायचे नाही. नाहीतर मला विष द्या, म्हणजे मी भयानक ठिकाणी काम करण्याऐवजी मरेन. ती रडत रडत म्हणत होती आणि त्याचे पाय धरून त्याच्याकडे भीक मागत होती. डॉक्टर, ठीक आहे, मी प्रयत्न करेन. मी उद्या येईल. त्यामुळे परवा या ठिकाणी प या ठिकाणाहून पळून जाण्याची मानसिक तयारी ठेवा. मी तुम्हाला एक गोळी देतो, ती नाश्त्यासोबत खा, म्हणजे तुम्ही बेशुद्ध व्हाल. पण काही झालेच तर लक्षात ठेवा, आपण दोघेही मरणार आहोत. लक्ष्मी, ठीक आहे, तुमचे खूप खूप आभार. हे ठीक आहे, पण किमान मला या जागेवरून पळून जाण्याचा प्रयत्न तरी करावा लागेल. मी प्रयत्न केला नाही तर मला आयुष्यभर पश्चाताप होईल आणि काहीही झाले तर मी तयार आहे. खूप खूप धन्यवाद. डॉक्टर, पण तुम्ही माझ्यावर विश्वास का ठेवला? लक्ष्मी, माझ्याकडे वेळ नाही आणि मला वाटते की तुम्ही चांगले व्यक्ती आहात म्हणूनच तुम्ही मला मदत करत आहात. मी या लोकांवर विश्वास ठेवू शकत नाही आणि तुम्ही मला तू म्हणू शकता. डॉक्टर, ठीक आहे, तू माझ्या बहिणीसारखी आहेस, मी तुला मदत करीन. जास्त विचार करू नकोस. मी उद्या येईन आणि आपण यातून कसे सुटणार याचा प्लॅन ठरवू. तुला ही गोळी खावी लागेल. तुला ही गोळी उद्या रात्रीसुद्धा खावी लागेल. मी आत्ता बाहेर जात आहे, नाहीतर माझ्यावर संशय येईल. लक्ष्मीने मान हलवली. तिला आशेचा किरण मिळाला. पण तरीही टेन्शन होतंच. जर ते पळून जाऊ शकले नाहीत तर त्यांना जीव गमवावा लागेल. तिने इतर औषधे घेतली आणि झोपली. लक्ष्मी गायब होऊन जवळपास आठवडा झाला होता. तिच्या आईला टेन्शन आलं होतं आणि रक्तदाब कमी झाल्यामुळे तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. तिचे वडील खूप टेन्शनमध्ये होते. पाटील यांनीही त्यांच्या सर्व स्तरावर सर्वतोपरी प्रयत्न केले. त्यांनी महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या आसपास तिचा शोध घेतला, पण लक्ष्मी कुठे बेपत्ता झाल्याचा काहीही पत्ता लागला नाही. काही लोकांना असे वाटत होते ती कदाचित मेली असेल किंवा काहीतरी चुकीचे केले असेल म्हणूनच ती अचानक गायब झाली. दुसऱ्या दिवशी तिने गोळी खाल्ली आणि पुन्हा बेशुद्ध झाली. त्यांनी पुन्हा डॉक्टरांना बोलवले. मग तो डॉक्टर आला.
डॉक्टर, कृपया सर्वांनी बाहेर जा. मला तिला तपासावे लागेल. मेनकाबाई, नाही, माझ्यासमोर बघा. डॉक्टर, तुम्ही खोली सोडली नाही तर मी खोली सोडेन आणि तिच्यावर उपचार करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्या डॉक्टरांना बोलवावं लागेल. एका माणसाने मेनकाबाईंना बाजूला घेऊन घेतलं आणि सांगितलं, त्याला तिला तपासू द्या. इतर डॉक्टर घेऊन आले तर आपल्याला त्रास होईल आणि जर पार्टीच्या व्यक्तीला ती आजारी आहे हे माहिती झाले तर आपला सौदा रद्द होऊ शकतो. मेनकाबाई डॉक्टरांकडे गेल्या. ठीक आहे, पण तिच्यावर उपचार करा, आपण बाहेर थांबू. ते डॉक्टर लक्ष्मीला खोलीत एकटं सोडतात. डॉक्टरांनी तिला काही औषधं दिली, त्यामुळे ती शुद्धीत आली. डॉक्टर, तू ठीक आहेस ना? लक्ष्मी, हो. डॉक्टर, आता मी काय सांगू इच्छितो ते ऐक. माझ्याकडे आता वेळ कमी आहे. तिने मान हलवली. डॉक्टर, आपण हे ठिकाण उद्या सोडणार आहोत. मी अजून एक औषध देईन, पण त्याची शक्ती, पॉवर कमी आहे. त्यामुळे तू बेशुद्ध आहेस असे नाटक करावे लागेल. त्यामुळे तू या ठिकाणाहून बाहेर येऊ शकशील. लक्ष्मी, तुम्ही मला सांगू शकाल का मी आत्ता कुठे आहे? डॉक्टर, तू आता दिल्लीत आहेस. मी तुला काही पैसे देईन, ते तू घे. तुला जमेल तितक्या दूर पळून जा. लक्ष्मी, आपण त्यांच्याविरुद्ध तक्रार करू शकत नाही का? डॉक्टर, असे करू नकोस. पहिले तुझे मुख्य काम आहे, तुला या नरकातून बाहेर पडायचे आहे. तिला धक्काच बसला, कारण ते त्यांच्याविरुद्ध तक्रार करू शकत नाही. लक्ष्मी, हा रेड लाईट एरिया आहे का? डॉक्टर, हो. हे लोक खूप शक्तिशाली आहेत. आपण त्यांच्याविरुद्ध तक्रार करू शकत नाही. आपण पकडलो गेलो तर आपला मृत्यू सोपा नाही. मी त्यांच्या हाती लागू नये म्हणून प्रयत्न करेन, पण मला या ठिकाणाहून पळून जावेच लागेल. परवा ते लोक मला विकतील, त्यांची चर्चा मी ऐकली. काही लोक मला भेटण्यासाठी आले होते. तिने रडत रडत त्यांना सांगितले. डॉक्टर, हे ठिकाण असे आहे की जिथे सर्व काही वाईट आहे आणि बेकायदेशीर केले जाते. जर कोणी इथे आले असेल तर या नरकातून परत जाण्याचा मार्ग नाही आहे. लक्ष्मी, आणि मला या ठिकाणाहून कायम अडकायचे नाही आहे. डॉक्टर, तू ह्या जागेत परत येऊ नकोस. म्हणून उद्या जेव्हा जेव्हा तुला संधी मिळेल तेव्हा तेव्हा तू इथून पळून जावे अशी माझी इच्छा आहे. लक्ष्मी, ठीक आहे, मी जमेल तसा प्रयत्न करेन. डॉक्टर, ठीक आहे, आता विश्रांती घे. मी आता निघणार आहे, नाहीतर त्यांना शंका येईल. तू सुद्धा मला तू म्हणू शकतेस. लक्ष्मी, फक्त एक मिनिट. डॉक्टरांनी तिच्याकडे पाहून डोळ्यांनी काय म्हणून विचारले. लक्ष्मी, तुझे नाव काय आणि तू मला मदत का केलीस?
माझे नाव आदर्श आहे. माझ्यात अजूनही माणुसकी जिवंत आहे, म्हणून मी तुला मदत करत आहे. मी या ठिकाणाहून इतर महिलांना वाचवू शकत नाही, परंतु मी तुला वाचवले तर मला समाधान मिळेल. आपण मला मदत करताना पकडलो गेलो तर? माझ्याबद्दल विचार करू नकोस, स्वतःबद्दल विचार कर. आधी मला माहिती आहे की तुला वाचवताना मी धोक्यात आहे आणि मी आधीच याबद्दल विचार केला आहे. तुझ्या बहिणीला वाचवल्याबद्दल धन्यवाद. डॉक्टर, ठीक आहे. मी आता सांगितल्याप्रमाणे कर. मी येतो आता. डॉक्टर निघून गेल्यावर मेनकाबाईंनी त्याला भेटायला सांगितले. मेनकाबाई, तिला काय झालं? ती पुन्हा आजारी का आहे? तिने त्याच्यावर टक लावून पाहिले. डॉक्टर, तिला मानसिकदृष्ट्या धक्का बसला होता, म्हणूनच. मी तिला औषध दिले आहे, पण ती अशक्तपणा आहे आला आहे तिला. मेनकाबाई, ठीक आहे, पण वेगळे काही करू नकोस, नाहीतर तुलाच त्रास देईन हे माहिती आहे ना? डॉक्टरांनी तो घाबरला आहे असे दाखवले, पण म्हणाला, मला चांगलेच माहीत आहे. मेनकाबाई तिच्या टोळीसह निघून गेल्या. लक्ष्मी विचार करत होती, ती आपल्या गावापासून दूर आली आहे. तिचे आई वडील कसे असतील? त्यांना कसे कळणार की मी इथे आहे? माझ्यासोबत एका आठवड्यात काय काय झाले? ती देवाकडे प्रार्थना करत होती की उद्या तिला या ठिकाणाहून पळून जाण्यास मदत कर. तिच्या कुटुंबाच्या जुन्या दिवसात आठवणीत ती आठवून आठवून रडत होती. तुम्हाला काय वाटतं, लक्ष्मी त्या ठिकाणाहून पळून जाण्यास यशस्वी होईल? ही कथा तुम्हाला आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. या कथेचा उर्वरित भाग आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. धन्यवाद.